ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. मनमाड जवळील सरस्वती शाळेच्या पुढे आणिल भाऊ दराडे यांच्या वस्तीजवळ मनमाडवरनं नाशिककडे जाणाऱ्या जनशताब्दी गाडीनं राष्ट्रीय पक्षी मोर याला धडक दिली. त्यामुळे या मोराचा जागीच मृत्यू झाला आहे. या ठिकाणी पेट्रोलिंग राऊंड मारत असताना रेल्वेचे कर्मचारी विठ्ठल उत्तम मोते यांनी ही घटना बघितली. यावेळी त्यांनी वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी वनविभाग अधिकारी आणि कर्मचारी यांना माहिती दिली. तसेच वनविभाग कर्मचारी अंकुश गुंजाळ, भाऊसाहेब झालटे, वनसेवक इरफान सय्यद यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन मोराला शासकीय पूर्ततेसाठी ताब्यात घेतलाय, अशी माहिती वन्य प्राणी पक्षीमित्र भागवत झालटे यांनी दिली आहे. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.